शंभर खाटांच उपजिल्हा रुग्णालयाच पाच मजली इमारत याच भूमिपूजन सोहळा आणि काल आणि आज दोन दिवस मी आणि आपले लाडके आमदार अभिमन्यूजी पवार आम्ही दोघे विविध विकास कामांचा लोकार्पण भूमिपूजन असा सोहळा या औसा विधानसभा मतदारसंघामध्ये केलाय आणि खऱ्या अर्थानं जे आता आम्ही म्हणजे जे काही काय बोलले वस्तुस्थिती आहे नुसतं बोलणं हा विषय नाही आहे तर ते त्यांनी केलंय ते बोललेले ते लक्षात घ्या आणि मी त्याचा आज दिवसभराचा साक्षीदार आहे की जे जे त्यांनी केलंय जे, जे जे लोकांना सांगितलं जे जे आपल्या मतदारांना शब्द दिले असे शब्द त्यांनी पूर्णत्वाकडे नेले हे चित्र रोल मॉडेल या औसा विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांनी उभं करून दाखवले आणि म्हणून त्यांचं अभिनंदन करणं हे आपल्या सर्वांच्या वतीनं क्रमप्राप्त आहे असं मला वाटतंय एकदा जोरदार टाळ्या आपल्या कर्तव्यदक्ष आमदारांसाठी सर्व अवसा नागरिकांनी वाजवाव्यात अशी विनंती करतो आज या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे पीडब्ल्यू डी चे एसी अभिमान बऱ्याचशा काही गोष्टी सांगितल्या आता महमद आशे त्यांनी मला काल संध्याकाळी म्हटले तुम्ही पावसाला आज दिवसभराचा कार्यक्रम होता तर ते म्हणले मी तुम्हाला थोड लवकर सोडतो म्हणून म्हणले काल आपण दोन तीन उद्घाटन करू म्हणजे आजचा कार्यक्रम लवकर होईल मला तुम्हाला खरं गमत वाटेल मी तीस तारखेला लातूरला आलो एक मे च्या कार्यक्रमाला आणि मला त्या दिवशीच आपली सगळे जिल्ह्यातले प्रशासकीय अधिकारी म्हटले होते साहेब म्हटले तुम्ही काय नऊ वाजल्याशिवाय काय अवसामधन ना जाणार नाही हे आम्ही आज तुम्हाला सांगतो आणि बरोबर तसंच जे घडलं तर साडे नऊ इथं वाजले अरे काल मला अभिमानी म्हणले की मी तुम्हाला आपण आदल्या दिवशी दोन तीन कार्यक्रम करू म्हणजे दुसऱ्या दिवशी तुम्ही लवकर जाऊ शकाल पण असं काही घडलं नाही आणि आता काल मला एक बोलवलं आता त्यांनी सांगितलं की पालकमंत्र्यांनी त्या सर्किट हाऊस उद्घाटन तिथं मुक्काम करून केलं आता मला पर्याय नव्हता मी लातूर होऊन औषधाला आलो तो परत इथन लातूर न जावा सकाळी उठून या शेवटी पर्याय माझ्या पुढे ठेवला नव्हता पण जेवण पण तिथंच होतं त्यामुळं काय म्हणायचं शब्द वापरत नाही पत्रकार म्हणतील तिथे जेवण्याशिवाय मला त्यामुळं असं बरोबर ते काय म्हणायचं अभिमन्यूंनी बरोबर मला चक्रविवाहकलं होतं अडकवलं होतं असं उलट या वेळेला आणि परत त्याच्या म्हणजे आज दिवसभर आम्ही फिरतोय सकाळी आम्ही सकाळी सुरुवात केली सगळ्या विविध गावातले जे काही कार्यक्रम होते आज मला आवडते अभिमन्यू पवारांच्या निम्म्या विधानसभा मतदारसंघाचा दौरा मी करून आलेलो आहे निम्मा मतदारसंघ मला मी जिकडे कधीच फिरलो नव्हतो तर सगळ्या मतदारसंघ मला अभिमन्यूंनी आज फिरवून आणलेला अगदी कर्नाटक पर्यंत मला घेऊन गेले कासार शिफसी पर्यंत आणि तिथनं परत मला ते आपलं काय मा माळ मा, मातो परत तिथं आल्यावर मला म्हणले हे भोसल्यांचं गाव आहे म्हणजे उतरलं पाहिजे तुम्ही म्हणले दोन मिनिटं इथं थांबलं पाहिजे म्हणले हे पूर्ण गाव भोसल्यांचं आहे मी तिथं सगळ्या भोसल्यांना पण सांगितले की पवारांच्या मागे राहा आणि जे कुठं काही इकडे तिकडे गेलेले भोसले असतील त्यांना पण पकडून राहणार आणि रस्ता मागे मी तशा सूचना करून आलोय की भोसल्यांनी पवारांच्या मागे रहावं पवारांच्या मध्ये या पवारांच्या तुम्हाला पत्रकारांना पण वाटेल शिवेंद्राचे भाजपचे मंत्री आहेत आणि अंतर पवारांच्या मागे राहा त्या पवारांच्या अवशाच्या अभिमन्यू पवारांच्या मागे सगळ्यांनी राहावा असं हे नाहीतर बातमी मराठीमध्ये लगेच न झाला की बातमी जो होतीचं नव्हतं होत मग तशी बातमी चुकी जायला नको पण आज खऱ्या अर्थानं बाकी आता चौकीचा मागा खूप सुरू आहे तुम्ही बघा आज खऱ्या अर्थानं आमदार म्हणून आज अभिमन्यजीव पवारांनी जे काम केलंय म्हणजे हॉस्पिटल आपला सुरु होणार आहे शंभर बेडचं आरोग्यचं काम त्यांनी केलं चे मला वाटतं अठरा सबस्टेशन त्यांनी मंजूर करून आणले त्यातले नऊची काम सुरू झाले म्हणजे ऊर्जा विभाग जो आहे लाईटच काम त्यांनी केलं आज ईडीबी हॅम बाकी मग झिरो तीन झिरो चार बजेट वगैरे इकडून तिकडून आपल्या uh, गिरीश बाहुन कडे महाराज खात होत आपलं ग्राम विकास त्याच्या माध्यमातून इथला रस्ता व्हाईट टॉपिंग जास्तची कामं केली आता मी गेलो त्या ठिकाणी शाळा बोलली त्या शाळेला दिलं साहित्य म्हणजे कम्प्युटर दिले डिजिटल लॅब दिली तिथं पाणी चांगलं तिथं स्वच्छ मिळवून आरू दिलंय तिथं सोलर सोय करून दिली आहे तिथं मुलांना सगळं पद्धतीचं शिक्षण मिळालं पाहिजे म्हणून सगळं त्याला काय म्हणायचं म्युझिकच सगळं जे काही साहित्य आहे ते सगळं दिलंय पेटी तबला ढोलकी वगैरे सगळं तिथं ते शिक्षणाची सोय त्यांनी केली दुसरीकडं कारखाना त्यांनी मी जाताना त्यांना म्हटलं म्हटलं आम्ही म्हणून कारखाना कसं वाटतंय कारखानदार म्हटले आता घेतलाय म्हटल्यावर म्हटले राजे चालवला पाहिजे तर मला अनुभव आहे ना कारखानदारीचा कारण मी कारखाना आता म्हणजे माझे वडील गेल्यापासून आता मला वाटतं वीस पंचवीस वर्ष तरी कारखाना मी माझ्या इथं चालवतोय ते बाहेर दिसताना फार मोठं दिसत आत बसलेला असतो त्यालाच बस माहित असतो नाड्याला कसा पास लागलाय तिथे <laughs> ते म्हणले घेतल्या चालवलं पाहिजे शेतकऱ्यांची अपेक्षा आहे शेवटी चौफे विकास हा अभिमन्यू पवारांनी आपल्या मतदारसंघाचा केलाय ही वस्तुस्थिती आहे त्यातच आपल्या ज्याला आपण थोडंफार काय म्हणायचं देवाचं अधिष्ठान किंवा म्हणतो आज आपल्या नाथ महाराजांच्या पाच कोटी रुपये त्यांनी उपलब्ध करून दिले त्याचं कामाचा शुभारंभ झालाय म्हणजे तो पाच कोटी त्यामुळं तिथं पण आज आहे की धार्मिक देवाचं वगैरे जे आपण आहे त्याला सुद्धा शासनाकडनं आणि आमदार म्हणून मदत करण्याचं काम हे अभिमन्यू पवारांनी केलंय त्यामुळं अशा पद्धतीनं काम करणारा आपल्याला आमदार आज मिळालाय जिथं महेश यांनी उल्लेख केला जिथं तालुका नाही तिथं तहसील ऑफिस आज उभा राहिलेलं आहे हे सगळ्यांना आपल्याला माहिती आहे की तहसीलदार कुठं बसतो तालुक्याच्या ठिकाणी तहसीलदार बसतो जो तालुका असतो तालुक्याच्या हेडक्वार्टरला तहसीलदार बसतो अजून कासार शिफ्टीला तालुका तिकडं व्हायचा आहे त्याच्या आधी तहसीलदारचं ऑफिस झालंय त्यांची राहायच्या सोयी झाल्या पीडब्ल्यूडीचं तिथं ऑफिस झालं तिथं गेस्ट हाऊस झालं तुम्हाला खोट वाटेल आता मी सार्वजनिक बांधकाम मंत्री आहे माझा जावळी तालुका माझ्या विधानसभा मतदारसंघातला एक तालुका आहे सातारा तालुका एक आणि जावळी तालुका आहे अजून पण जावळी तालुक्याला आम्ही म्हणू तुमच्यासारख सुसज्ज सर्किट हाऊस आमच्याकडे जे गेस्ट हाऊस नाही दोनच रूम आहेत त्या पण पूर्वी विजयदादा असताना विजयसे मोहिते पाटील बांधकाम मंत्री असताना झालेले आता याच्या आता कुठं मंजुरी आम्हाला द्यायला मिळाली त्यात पण आमची गंमत झाली अभिमन्यूंचा अभ्यास एवढा आहे दुसरं ते देवेंद्रजीचे लाडके त्यांना मागे तेवढा पैसा मिळतो आम्ही आमचा प्रस्ताव पाठवला एचपीसी मध्ये माझा प्रस्ताव आठ त्या नऊ कोटीचा होता मंजुरी दिली तीन कोटी म्हणजे मात्र जे पण पैसे कापले पण तुमचे कापत नाही आज एक आहे म्हणजे मी मग आधीपर्यंत बोललो की आज अभिमन्युन्हा नुसता लोकप्रतिनिधी आहेत तर प्रशासनामध्ये त्यांनी जे काही वर्ष काम केलं प्रशासन आणि लोकप्रतिनिधी या दोन्ही बाजूंचा त्यांना पूर्ण अभ्यास आहे प्रशासकीय यंत्रणा मंत्रालयातली आणि अधिकारी लेवलची कशी चालती आणि लोकप्रतिनिधी म्हणून आमदार म्हणून निवडून आल्यानंतर मग लोकांच्या अपेक्षा आपल्याकडनं काय असतात या दोन्ही गोष्टींचा त्यांना अनुभव आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या इथं असल्यामुळं राज्यामध्ये काय काय घडतय राज्यामध्ये चांगलं वाईट कोण काय करतंय कुठं काय झालं काय झालंय पोलीस यंत्रणा असत बाकी काय असत अशा सगळ्या गोष्टींचा अनुभव आपल्या आमदारांकडं त्याची सगळी कामाची जी काही आहे त्याची शिजोरी म्हणून आज आहे त्यामुळे त्याचा नक्कीच आपल्या मतदारसंघाला फायदा करून देण्याचं काम हे अभिमन्यूनी केलंय त्यांना जे काही दिसलं समजलं जे काही त्यांना त्यावेळेला देवेंद्रजींच्या जवळ काम करताना जे काही त्यांच्यापर्यंत आलं राज्यातलं अधिकारी आय अधिकारी आय अधिकारी हे प्रत्येकाची काम करण्याची पद्धती वेगळी असते कुठलाही अधिकारी दुसऱ्या अधिकाऱ्यासारखं काम करत नाही एखाद्या अधिकाऱ्याची एखाद्या प्रश्नाकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो दुसऱ्या अधिकाऱ्याचा का झालं पाहिजे का होणं गरजेचं आहे आणि त्याच जोपर्यंत तुम्हाला ती आयडिया ती टॅक जोपर्यंत नसते तोपर्यंत तुम्ही ते सहजासहजी करू शकत नाही आणि ते आज अभिमन्युणी करून दाखवले ही वस्तुस्थिती आहे तहसील ऑफिस असेल आपली पाच मजल्याची इमारत असेल किंवा इतर या असे जिथं शक्य नव्हतं किंवा राज्यामध्ये जिथं घडलेलं नाही ते आज औसा विधानसभा मतदारसंघामध्ये घडले हे लक्षात ठेवा म्हणजे राज्यात विविध मतदारसंघांमध्ये जिथं जिथे या गोष्टी होऊ शकल्या नाहीत त्या गोष्टी आज आपल्या मतदारसंघात आपल्या आमदारांच्या माध्यमातून उभ्या राहिल्या आहेत हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं ठेवावं ही माझी नक्कीच पालकमंत्री म्हणून विनंती आहे आज मी मनापासून आपल्याला सांगतो कि पुढं सुद्धा आम्ही आता सगळेजण एकत्र काम करतोय आज देवेंद्रजींची ताकद आमच्या सगळ्यांच्या मागे आज आपल्या महाराष्ट्राची जाण असणारा आहे एका विभागाची नाही संपूर्ण राज्याची जाण असणारा राज्याला काय पाहिजे लातूर मधल्या माणसाला ला काय पाहिजे कोकणातल्या माणसाला काय पाहिजे विदर्भातल्या माणसाला काय पाहिजे उत्तर महाराष्ट्रातल्या माणसाला काय पाहिजे त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रात काय पाहिजे आणि मुंबईमध्ये काय केलं पाहिजे संपूर्ण राज्याची जाण असणार देवेंद्र फडणवीसांचं नेतृत्व आहे हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे आणि म्हणून एवढं मोठं नेतृत्व आज आपल्या मागे आणि यांच्या माध्यमातून या नेतृत्वाच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्याचा आपल्या विधानसभा मतदारसंघाचा भरभरून विकास झाल्याशिवाय राहणार नाही हे आपण सगळ्यांनी शंभर टक्के मानसिक उलगाट बांधून ठेवा एवढं मी या ठिकाणी सांगतो कुठेही निधीची कमतरता आपल्याला पडणार नाही ठीक आहे जे टीका टिप्पणी होती राजकीय आरोप होता की लाडक्या बेन योजनेमुळं राज्यावर राज्याच्या राज्या ताण आलाय हे आले ते आले ठीक आहे थोडे दिवस इकडे तिकडे होऊ शकतं आपण पण घरामध्ये आपलं घर घरामध्ये काम करताना थोडं चार दिवस वर चार दिवस खाली होतं सगळ्यांचे काय सगळे दिवस एकसारखे सगळ्या बाबतीत जात नाही त्यामुळं होतं वर खाली थोड़ो खाली सध्या थोडं झालं पण हे जरी असलं तरी राज्याची आर्थिक घडी बसवण्याची ताकद धमक आणि कुवत हे फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीसांमध्ये हे आपण लक्षात ठेवा दुसरं कुणीही हे करू शकत नाही आणि दुसरं कोणाला हे शक्यही नाही हे या ठिकाणी अगदी ठामपणे एक जबाबदार व्यक्ती म्हणून मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो आपल्याला त्याबद्दल शाश्वत तुरिध होतो त्यामुळे लवकरच पुढचे सुद्धा विकास काम ज्या गतीनं व्हावी ती आपली अपेक्षा होती ती शंभर टक्के होती आज एडीपी आज हॅमियाचं काम जे चाललंय साडे चारशे कोटीचं काम हे मला वाटतं मी त्या आम्ही मला आशिवला आपण मी त्या लोकांना मी म्हणलं कधी तुम्ही मागणी तरी केली होती का की साडेचारशे कोटीचा रस्ता आम्हाला मिळावा ते म्हणले साहेब अजिबात नाही म्हणले आमची इच्छा एवढीच होती की चांगला रस्ता असावा आणि खट्टेपिटे त्याला नसावेत आम्हाला आज साडे चारशे कोटी रुपये खर्च करून बावन किलोमीटरचा रस्ता आज तिथं त्याचं काम सुरू आहे हे मागणी नसताना लोकांचं स्वप्नात पण नसताना आज एवढं छप्पर पाडके त्याला आपण म्हणतो एवढं मोठं काम आज फडणवीस साहेबांनी आपल्या मतदारसंघाला दिलं फक्त आम्ही म्हणजे पवारांमुळे हे लक्षात ठेवा दुसरीकडं आपलं अ लांबांना जे अवा लातूरचा त्याचं पण काम एकशे पासष्ट कोटीचं काम आज ते चालू आहे सर्व जी रस्त्यांचं जाळ आहे हे झाल्यानंतर या तालुक्याच्या आर्थिक जे चक्र आहे हे शंभर टक्के सुधारणार आहे या तर इथ बाहेरनं लोक बाहेरनं व्यवसाय आपले व्यवसाय वाढणार आहेत की हॉटेल राहायची सोय छोट मोठं काही ना काहीतरी तिथं उभा राहतो ही आहे एवढं सुसज्ज नेटवर्क रस्त्याचं झाल्यानंतर शंभर टक्के आर्थिक जी या तालुक्याची ताकद आहे ती सुद्धा जिल्ह्यामध्ये वाढल्याशिवाय राहणार नाही हे या निमित्तानं शंभर टक्के मी सांगू इच्छितो त्यामुळं अशाच पद्धतीनं पुढचा विकास या तालुक्याचा होत राहावा सगळ्यांनी अभिमन्यू पवारांना आपण साथ तर दिल्यानेच आहे आणि अजून पुढं मोठ्या प्रमाणावर साथ द्यावी आज देवेंद्रजी जिल्ह्यामध्ये सगळीकडे एकमेला जाहीर केलं की मुख्यमंत्री सहायता निधी एक इथं हॉस्पिटल होत आहे मुख्यमंत्री सहायता निधी मुंबईला आपल्याला जावं लागायचं आज हे मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले आज आपल्या जिल्ह्यामध्ये लातूर मध्ये मुख्यमंत्री सहायता निधीचा कक्ष उभा केला आता आम्ही बाहेर पेढे वाटले पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जाहीर केलं देशा की देशामध्ये जातीय जनगणना ही होणार त्यामुळे हा जो जातीचा आणि जो आरक्षणाचा विषय आहे तो या ह्याच्यानंतर पूर्णपणे दूर होणार आज प्रत्येक जण मराठा ओबीसी माग, मागासवर्गीय मुसलमान सगळेजण आज प्रत्येक जण एकामेकाकडे संशयाकडे बघतोय प्रत्येकाचं असं आहे की बाबा आमचं काय तर काढून का काय आम्हाला मिळालेलं काय जाते का काय पण एकदा ही जनगणना कास्ट सेन्स जी आपण म्हणतो ती घेण्याचा जो निर्णय आज केंद्र सरकारने केला हा देशाच्या दृष्टीनं फार मोठा निर्णय नुसता बातमी बोलता नाही तर हा निर्णय आणि या निर्णयाचं सगळं सेन्सस जो आहे तो तयार झाल्यानंतर जे काही ओढात किंवा जे काही आरक्षणाच्या वडनं वादविवाद आणि समाज समाजामध्ये जे काही तंटे आणि जे संघर्षाचं वातावरण निर्माण होतंय हे पूर्णपणे संपणार आहे हे आपण लक्षात घ्या तेव्हा अतिशय महत्वाचा निर्णय या देशाच्या या राज्याच्या भवितव्याच्या दृष्टीनं आपल्या मुलाबाळांच्या भवितव्याच्या दृष्टीनं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपलं जातीय जनगणनेचा घेतलाय हे सुद्धा सर्वांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे असं मला वाटतं बाकी जास्त वेळ घेत नाही तर मला आता पुढ सातारला जायचंय मला वाटतं अजून थोडा वेळ मी थांबलो तर परत मला दुसरा दिवस इथं सर्किट हाऊस मध्ये आम्ही म्हणून काढायला हवी आणि मृत्यू आता दोन दिवस तुम्ही राहिलाय व आता कायम आल्यावर इथंच राहिलं पाहिजे पण जास्त वेळ घेत नाही एवढंच सांगतो की आज आपल्याला एक अतिशय कर्तव्य दक्ष आणि ताकदीनं काम करणारा आमदार मिळालेला आहे नुसतं बोलणं नाही तर काम करून दाखवण्याची धमक त्यांच्यामध्ये हे लक्षात घ्या आज नुसतं भाषण करणं बोलणं डायलॉग मारणं हे फार सोपं असतं कुणी ते करू शकत किंवा अगदी फार सुंदर भाषण करणारे पण अनेक लोक असतील पण पुढे काय भाषण करून गेल्यानंतर बोलून गेल्यानंतर सांगून गेल्यानंतर ते काम अस्तित्वात उतरवणं त्या कामासाठी पाठपुरावा करणं त्या कामासाठी मंत्र्यांकडे जाणं त्या कामासाठी निधी उपलब्ध करणं अधिकाऱ्यांपर्यंत जाणं सगळ्या गोष्टीला कष्ट घ्यायला लागतात परिश्रम घ्यायला लागतात त्याच्याशिवाय काम अशी मतदारसंघाला मिळत नाही हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवावं आणि आज ते काम आपल्या विधानसभा मतदारसंघासाठी अहोरात्र झटून अभिमन्यू पवार हे ताकदीनं करत आहे आणि पुढे सुद्धा करत राहतील पालकमंत्री म्हणून मी सुद्धा त्याच्याबरोबर आहे मी दोन तीन ठिकाणी सांगितलं इथं पण सांगतो मी आधी त्यांचा मित्र आहे नंतर पालकमंत्री आहे त्यामुळे मित्र आणि मंत्री या दोन्ही याच्यात तर मी त्यांच्या बरोबर आहे एवढं या निमित्तानं सांगतो परत एकदा आज भूमिपूजनाचा कार्यक्रम म्हणजे झाला असं घोषित करतो आणि माझे दोन शब्द इथं थांबवतो जय हिंद